नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपण आज बघणार आहोत. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, आवक आहे 189 क्विंटलची. तर कमीत कमी दर 700, सर्वसाधारण 1600, तर जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर कांदा होता लाल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा आहे लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 2200, सर्वसाधारण 2600, तर जास्तीत जास्त दर इथे 3300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळाली असून पुढील बाजार समिती आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, आवक 8052 क्विंटलची, तर लाल कांदा आहे. लाल कांद्याला कमीत कमी दर इथे 800 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला सर्वसाधारण दर 1650 रुपये प्रति क्विंटल सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर इथं 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.